चला नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. लगेच आपण आपल्या कोणतीही आकृती, जसं की आपल्याला जर या ठिकाणी म्हटलं आपल्याला जर या ठिकाणी म्हटलं की सांगा आपल्याला स्क्रीनवर जी दिसत आहे तर त्यामध्ये किती आकृती आहेत, आणि अशी तुम्हाला एखादी आकृती दिली, ठीक आहे, अशी एखादी तुम्हाला आकृती दिली, त्रिकोण दिला समजा, तुम्हाला काय केला एक असा त्रिकोणाची आकृती दिली आणि सांगितलं की सांगा यामध्ये किती आकृती आहेत, तर तुम्ही पटकन सांगचाल की यामध्ये काय आहे, एक आकृती आहे, यामध्ये किती आहे, एक आकृती आहे. परंतु जर तुम्हाला अजून यामध्ये जर असं केलं की सांगा आता यामध्ये किती आकृती आहेत, तर आता यामध्ये काय होतंय मित्रांनो, तर यामध्ये आपण पटकन सांगू शकतो की हा यामध्ये काय आहे मित्रांनो, तर इथं एक आहे, ही दोन आहे आणि ही एक तीन आहे. इथपर्यंत तर ठीक आहे, इथपर्यंत तर ठीक आहे. परंतु तुम्हाला अजून असं जर वाढवलं की बाबा सांगा यामध्ये किती आकृती आहेत, ओके, यामध्ये किती आकृती आहेत, आणि हे परीक्षेला विचारलं जातंय. जसं की आता कोणतीही परीक्षा घे, कोणती टेट घ्या, तलाठी घ्या, रेल्वे घ्या, कोणती घ्या, मग असं पुढं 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 ज्यावेळेस आपण वाढवत जाऊ त्यावेळेस काय होतंय मित्रांनो, तर यावेळेस आपल्याला किचकट बनतोय, बाबा किती मोजायचे, एक दोन तीन, परत ही एक या ठिकाणी वाढली, परत ही एक वाढली, परत ही एक वाढली, ठीक आहे. मग हे असं तीन सेकंदात मी तुम्हाला चॅलेंज काय केलंय, किंवा तीन सेकंदात कितीही डिफिकल्ट आकृती असू द्या, ठीक आहे, कितीही डिफिकल्ट यामध्ये असू द्या, फक्त तीन सेकंदामध्ये आपल्याला याचं उत्तर काढायचं आहे, फक्त तीन सेकंदामध्ये. आणि फक्त त्रिकोणच नाही तर पुढे आपण चौकोन सुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत, वेगवेगळ्या या ठिकाणी आकृत्या पाहणार आहोत. तर बघा हे पर्यंत आपल्याला जर जमलं सांगितलं तर हेच तुम्ही लगेच सांगू शकता की इथं किती मित्रांनो एक आकृती आहे. परंतु तुम्हाला जसं यामध्ये अजून या ठिकाणी जसं जसं किचकटपणा करत जाईल, जसा जसा या ठिकाणी तुम्हाला काय होईल किचकटपणा करत जाईल, तसं तसं कसं शोधायचं आपण हे, समजा तुम्हाला या ठिकाणी दिलं किंवा एक दोन तीन चार, ठीक आहे, अजून वाढवूया, काय प्रॉब्लेम नाही, अजून वाढवूया, ओके, हा अजून या ठिकाणी काय करूया मित्रांनो, अजून या ठिकाणी किचकट करू. तर तुम्हाला जर म्हटलं की सांगा यामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत, ओके, यामध्ये जर सांगितलं तुम्हाला की सांगा एकूण त्रिकोण किती आहेत, एकूण त्रिकोण किती आहेत, ओके, एकूण त्रिकोण किती आहेत, हे जर तुम्हाला सांगितलं किती आहेत तर किती आहेत मित्रांनो, कसं मोजायचं, तर सिंपल साधे काय करायचं, ट्रिक वापरायची. जेवढे पण या ठिकाणी घरं दिसत आहेत त्यांना काय करायचं, नंबर देऊन घ्यायचं, एक दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे. काय केलं मित्रांनो, या ठिकाणी नंबर देऊन घेतलं आणि हे सगळ्यांचे म्हणजे सहा पर्यंतची काय करायची बेरीज करून घ्यायची. आता तुम्ही म्हणता सर बेरीज करायचं पण अवघडच झालं की हो, त्याचं पण मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक देतो, काय ताण घेऊ नका. तुम्ही म्हणता सर ही पण मला आम्हाला खूप म्हणजे आता हे पण आम्हाला काय होतं वेळ खाऊ वाटायला लागले. जसं की असं मोजायचं म्हणजे एक अधिक दोन तीन आणि तीन सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा आणि पाच एकवीस बरोबर एकवीस. पण सर हे खूप वेळ गेला आमचा, तुम्ही तर तीन सेकंदात म्हणला. काही ताण घेऊ नका, आपल्याला संख्या हा टॉपिक आपण शिकलेला आहे मित्रांनो. क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज जर काढायची असेल, क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज कशी काढतो मित्रांनो, तर आपण काय करतो एन एन प्लस वन भागिले दोन करतो. म्हणजेच या ठिकाणी फक्त बघायचं की बाबा शेवटचा आकडा कोणता आहे, शेवटचा आकडा कोणता आहे तर सहा आहे. मग काय करायचं, फक्त सहा गुणुले एन प्लस वन म्हणजेच किती झालं मित्रांनो, सहा अधिक एक म्हणजे किती झालं सात.
भागिले दोन म्हणजेच किती झालं या ठिकाणी जर बघितलं तर बे एक बे, बेत्रिक सहा म्हणजेच किती झालं तीन गुणिले सात म्हणजेच किती झालं एकवीस. ठीक आहे, मग तुम्ही या पद्धतीने करा किंवा या पद्धतीने करा, उत्तर तुमचं येत आहे. एकतर काय करायचं, सगळ्यांची बेरीज करायची, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार. ओके, असं तुम्ही या ठिकाणी करू शकता बिंदासपैकी, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा. आता मी तुम्हाला एक सोडवायला देतो, ठीक आहे, तुम्हाला एक सोडवायला देतो. ओके अश्विनी, नाजुका, व्यंकटेश, चला तुम्ही या ठिकाणी लगेच ट्राय करायचं आहे, तुम्ही या ठिकाणी मला सोडवून दाखवायचं आहे किती या ठिकाणी आहेत. ओके, मी तुम्हाला एक आता सांगतो की सांगा या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे, या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे ती मला सांगा. ठीक आहे, हा या आकृतीमध्ये मला सांगा एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे. कोण सांगते? हा पटकन, म्हणजे एक तुम्ही पाच सेकंद घ्या, काय प्रॉब्लेम नाही, पाच सेकंद घ्या, परंतु सांगा त्रिकोणांची संख्या किती आहे. ओके, हा ओके अश्विनी, नाजुका, पूनम, चला त्रिकोणाची संख्या मला सांगा लगेचच. हम्म किती आहे? काय करायचं, ज्याचं पण पहिल्यांदा उत्तर येईल मी लगेच काय करतो, लगेच मी सोडवतो, म्हणजे सोडवायची पण गरज नाही, लगेच आपल्याला या ठिकाणी येतंय. तोंडी सोडवायचं, तोंडी सोडवायचं. ठीक आहे पूनम, अश्विनी, नाजुका, व्यंकटेश, चला काय करायचं? ओके, हा अश्विनीचं उत्तर पण आलेलं आहे दहा, व्हेरी गुड. आता टाईप करायला वगैरे वेळ जातो, अदरवाईज पाच सेकंदामध्ये सोडवलेलं, नाजुकाने सुद्धा सोडवलेलं. काय केलं मित्रांनो, फक्त बघायचं किती घर आहेत, एक दोन तीन आणि चार घर आहेत. मग काय करायचं, चार गुणिले पाच, चार पंचे वीस भागिले दोन, वीस भागिले दोन दहा आलं, लिहायची पण गरज नाही. म्हणजे आपण काय केलं आता सविस्तर जर लिहायचं सांगितलं तर एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार केलं. ओके, ह्या सगळ्यांची बेरीज केली, मग ह्या सगळ्यांची बेरीज म्हणजेच आपलं उत्तर असतं. परंतु ओके, ही बेरीज करायला पण आपल्याला वेळ जाऊ शकतो, म्हणून काय करायचं, आपला जो फॉर्म्युला आहे, ओके, आपला जो या ठिकाणी फॉर्म्युला म्हणण्यापेक्षा जे आपण संख्या टॉपिक मध्ये शिकलेलो आहे क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज कशी काढायची, जी पण शेवटचा अंक आहे किती चार, काय करायचं चार, त्याच्या पुढची संख्या घ्यायची आणि भागिले दोन करायचं. ओके, तरी पण या ठिकाणी आपल्याला आपलं उत्तर भेटतंय. ओके, तरी पण उत्तर म्हणजे एकूण त्रिकोणांची संख्या किती झाली मित्रांनो, तर एकूण त्रिकोणांची संख्या किती झाली, दहा झाली. यामध्ये असं जर मोजत बसलं तर किती किचकट झालं असतं. ठीक आहे, चला अजून एक तुम्हाला देतो, काय ताण घेऊ नका तुम्ही, अजून एक या ठिकाणी सोडवायचं आहे आणि लगेच मग दुसरा टाईप घेतो, लगेच मी दुसरा टाईप घेतो, काय ताण घेऊ नका. ठीक आहे, लगेच मी काय करतो मित्रांनो, दुसरा टाईप घेतो. हा, आता हे या टाईपचं हे शेवटचं गणित, कारण आता तुम्हाला यायला लागलेलं आहे. ओके, काय झालेलं आहे तुम्हाला यामध्ये शिकलेला आहात. लगेच मी दुसरा मग टाईप घेतो, एवढं सोडवा. हा, यामध्ये एकूण त्रिकोणाची संख्या किती आहे, चला विजय, सोनाली, विकास, पटकन सांगायचं आहे, यामध्ये त्रिकोणाची संख्या किती आहे. लगेच दुसरा टाईप घेणार, आता हा टाईप तुम्हाला यायला लागला. ठीक आहे, पाच सेकंद घेतो तुम्हाला, लगेच दुसरा टाईप. आता हे लिहायची सुद्धा गरज नाही, एवढं तुम्ही चुटकी सरशी देणार आहे. कोण देते पटकन, लगेच लगेच दुसरा टाईप. मग वेगवेगळ्या टाईपने बाबा, हे तर ठीक आहे, हा पहिला टाईप झाला, लगेच दुसरा टाईप, असे वेगवेगळे टाईप, म्हणजे परीक्षेत आपल्याला कोणताच टाईप अनोळखी वाटला नाही पाहिजे. हम्म, कोण देते उत्तर मग?
चला ओके, अश्विनीचं उत्तर आले, नाजुकाचं उत्तर आलेलं आहे पंधरा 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 पंधरा. बघूया, ठीक आहे, येस पंधरा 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 आलेला आहे. पिऊ, पूनम, व्हेरी गुड. आता बघा काय करायचं, तर ह्याला फक्त नंबर घेऊन देऊन घ्यायचा. ठीक आहे, ह्याला काय करायचं मित्रांनो, फक्त नंबर देऊन घ्यायचा. जसं की आता इथं एक किती घर आहे ती, एक घर, दोन घर, तीन घर, चार घर आणि पाच घर, म्हणजे ह्या सगळ्यांची बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच, म्हणजेच आपलं काय झालं, उत्तर झालं. मग किती येतंय, तीन आणि तीन सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा. परंतु एवढा पण कंटाळा असेल तुम्हाला, म्हणजे एवढं पण नको आहे की बेरीज पण नको करायची, तरी पण एक सोपी पद्धत असते. काय करायचं, मोठा अंक बघायचा, कोणता आहे पाच. ओके, पाच गुणुले त्याच्या पुढचा अंक घ्यायचा आणि भागिले दोन करायचं, तरी पण उत्तर किती येतंय, पंधराचे येतंय. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण करू शकतो. तर हा एक टाईप झाला. आता आपण काय करू, टाईप बदल. ओके, चला टाईप बदल म्हणजेच आता काय करायचं, दुसरा टाईप घ्यायचा. जसं आपण कवायत मध्ये करत होतो प्रकार बदल, लगेच आपण दुसरे कवायत करायला लागायचो लहानपणी पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला, तसं आता आता काय करायचं, समजा तुम्हाला असं दिलं थोडंसं आता अं, त्यांनी काय केला, टाईप बदलून दिला, म्हणजे थोडासा किचकट केला. ठीक आहे, पुढचा टाईप घेतला, असं केलं, त्यानंतर त्यांनी असं केलं आणि त्यानंतर त्यांनी काय केलं, मधूनच एक रेष ओढली. ओके, अशी केली आणि म्हटलं की सांगा एकूण त्रिकोण किती आहेत, वरील आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे. ओके, एकूण त्रिकोण किती असं जर आपल्याला विचारलं, एकूण त्रिकोण किती, मग आता करायचं काय, काही ताण घ्यायचे नाही, तीन सेकंदामध्ये याचं पण उत्तर तुम्ही देऊ शकता. एकूण त्रिकोण किती असं जर आपल्याला काढलं, हा ओके आनंद, खूप खूप अभिनंदन तुमचं. तर आनंद जे आहेत ते आनंद सिलेक्ट झाले टेक्निकल ग्रेड थ्री या एक्झाम मध्ये. ओके आनंद, मला व्हॉट्सअप सुद्धा नक्की करा. खूप खूप मनापासून तुमचं अभिनंदन. ठीक आहे, अशीच प्रगती करत राहा. बघा आता इथं जर आपण बघितलं तर काय होतंय मित्रांनो, या ठिकाणी काय करायचं आता या ठिकाणी, तर सिंपल मगाशी ज्या पद्धतीने केलं होतं तशीच घरे मोजायची, फक्त थोड्याशा वेगळ्या पद्धतीने घरं मोजायची, वेगळ्या पद्धतीने घरं मोजायची. काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी इथं एक घर, इथं दोन घर. ओके, हे वरचं वेगळं आहे ना, आणि खाली पण तसंच एक आणि दोन करायचं. ठीक आहे, खाली पण एक आणि दोन करायचं. आता प्रत्येकाची काय करायची, प्रत्येकाची या ठिकाणी सेपरेट सेपरेट बेरीज करायची. म्हणजे हे एक आणि दोनची इथं करायची, एक अधिक दोन हे झालं तीन झालं, आणि ह्या एक आणि दोनची इथं करायची, एक अधिक दोन. ठीक आहे, एक अधिक दोन किती झालं मित्रांनो, तीन झालं. म्हणजेच या ठिकाणी जर बघितलं तर टोटल किती झालं मित्रांनो, तीन अधिक तीन, म्हणजेच किती झालं या ठिकाणी, या याच्यामध्ये एकूण सहा त्रिकोण आहेत. किती आहेत, एकूण सहा त्रिकोण आहेत. व्हेरी गुड. ठीक आहे, चला आता हे तर झालं, मी तुम्हाला सांगितलं की बाबा कसं सोडवायचं, एक्झाम्पल दिलं होतं. आता मी तुम्हाला काय करतो, मी तुम्हाला या ठिकाणी अं, हे करतो. येस येस आनंद, लगेच मला व्हॉट्सअप करायचं आहे. चला मग इथं जर आपण बघितलं तर काय होतंय मित्रांनो, आता मी तुम्हाला सोडवायला देतोय, मी तुम्हाला सोडवायला देतोय त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर ओके, अजून यातल्या थोडासा अवघड टाईप, काय अवघड म्हणायचंच नाही, फक्त माहीत झालं की सोपं सोपं आहे. आता तर तुम्ही बघितलंच. समजा तुम्हाला असं दिलं, ठीक आहे, तुम्हाला काय केलं असं दिलं आणि इथं एक रेष मारली, ठीक आहे, त्यानंतर इथं एक रेष मारली, मगाच्या सारखंच करायचं, वेगळं काहीच करायचं नाही, वेगळं काहीच करायचं नाही. आणि तुम्हाला सांगितलं की बाबा सांगा यामध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे. ठीक आहे, एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे, एकूण त्रिकोणांची शॉर्ट ट्रिकने काढायचं, एकूण त्रिकोणांची संख्या काढा असं जर तुम्हाला दिलं तर काय करायचं मित्रांनो? ठीक आहे, हा काय करायचं, व्हेरी गुड, हा चला काय करायचं मग या ठिकाणी एकूण त्रिकोणाची संख्या काढायची असेल तर, येस येस, हा आनंदचं सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन करा मित्रांनो. आनंद जे आहेत ते आपले त्या ठिकाणी technical railway technical grade three साठी सिलेक्शन झालेलं आहे, तर त्यांचं सर्वांच्या वतीने खूप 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 आपल्या EXAMWADIच्या वतीने खूप खूप अभिनंदन. मग काय करायचं, कोण सांगतंय तर बारा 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 व्हेरी गुड उत्तर सुद्धा आली मित्रांनो. या जर या स्पीडने जर या ठिकाणी उत्तर यायला लागली बघा, अश्विनी, पियू, पल्लवी, नाजुका, पूनम, विजय, व्हेरी गुड, तर सगळ्यांच्या या ठिकाणी उत्तर यायला लागलेले आहेत. आणि जर तुम्हाला समजायला लागलं असेल तर लाईक सुद्धा करायचं आहे. मग काय होतं या ठिकाणी एक आणि दोन द्यायचं, इथं पण एक आणि दोन, इथं पण एक आणि दोन, इथं पण एक आणि दोन, आणि सगळ्यांची बेरीज करायची. किती येते याची, तीन बेरीज येते, याची किती येते, तीन बेरीज येते, ह्याची जर बघितली तर किती बेरीज येते, डायरेक्ट तीन लिहिण्यापेक्षा मी असे बेरीज लिहितो म्हणजे तुम्हाला समजून जाईल जरी कन्फ्युजन झालं. एक अधिक दोन किती होत आहे, तीन होत आहे. ठीक आहे, इथं पण एक अधिक दोन किती होत आहे, तीन होत आहे. इथं पण जर बघितलं एक अधिक दोन किती होत आहे मित्रांनो, तीन होत आहे. इथं पण एक अधिक दोन जर केलं तर किती होत आहे, तीन होत आहे. मग या सगळ्यांची बेरीज करायची, तेच आपलं उत्तर असतं. ठीक आहे, मग किती येतं मित्रांनो, तीन सहा म्हणजे तीन चौक बारा येते. ठीक आहे, तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन बारा येते. आलं का उत्तर? आलं. ओके, हम्म समजलं? येस येस येस, सगळ्यांनी आनंद या ठिकाणी मित्रांनो कॉंग्रॅच्युलेशन केलेलं आहे. तुमचा सुद्धा असाच एक दिवस यावा आणि तुम्ही सुद्धा असंच कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये सिलेक्ट व्हावा हीच आपली मनोमन इच्छा आहे. आणि आपण या ठिकाणी कोणती ना कोणती परीक्षा, जसं की या ठिकाणी जर बघितलं तर आपले ही जो हा जो पॅटर्न आहे यामध्ये सगळंच घेतलेलं आहे, म्हणजे सरळ सेवा घेतलंय, रेल्वे भरती घेतलंय, कंबाईनची असू द्या, टीसीएस नुसार, आयबीपीएस नुसार कोणते असू द्या, बँकिंग असू द्या, सगळ्यांचे या ठिकाणी डेली लाईव्ह क्लास आहेत आपले. फक्त आठशे पन्नास मध्ये एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, इतर कुठेही काही करायची गरज पडत नाही एकदा तुम्ही हे जॉईन केल्यानंतर. ठीक आहे, त्यामुळं अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही नक्की संपर्क करायचा आहे. पुढे जाऊ लगेचच. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर आता हा टाईप तुम्हाला जमला. ठीक आहे, हा टाईप जमला तुम्हाला. अजून एक घेतो वाटलंच तर अजून एक घेतो, जरी काय तुम्हाला वाटलं की अजून एक प्रॅक्टिस करायची आहे, काही दहा टक्के जणांना नसेल समजलं ताण घेऊ नका, अजून मी तुम्हाला काय करतोय एक प्रॅक्टिससाठी देतोय. चला सोडवा पटकन लगेचच. हा सोडवा बरं, यामध्ये एकूण त्रिकोणाची संख्या मला सांगा किती आहे, एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे. लगेच दुसरा टाईप आपण घेऊया, एकूण त्रिकोणांची संख्या मला सांगा किती आहे, एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे.
ओके, चला. हा, रोहित म्हणतायत नाम तो सुनाई होगा. चला रोहित सांगा उत्तर. पियू, नाजुका, विजय, अश्विनी, प्रशांत, विकास सगळेजण बघत आहेत. काय येईल मग इथं एकूण त्रिकोणांची संख्या किती येते, कोण सांगते पटकन? हा, तर व्हेरी गुड, पियूचं सगळ्यात पहिल्यांदा उत्तर आलेलं आहे. अश्विनीचं सुद्धा या ठिकाणी उत्तर आलेलं आहे नऊ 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 नऊ. नाजुका, पल्लवी, व्हेरी गुड. तर काय आलंय मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर नऊ उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी काढायची जर गरज भासली तर कसं काढायचं, हे एक अधिक दोन, एक अधिक दोन, एक अधिक दोन, म्हणजेच किती होतंय मित्रांनो इथं एक अधिक दोन. ठीक आहे, आता लिहायची सुद्धा गरज नाही, डायरेक्ट आता तुम्ही ट्रेन झालेला आहात. म्हणजेच किती होतंय तीन, सहा आणि नऊ, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर किती झालं, नऊ उत्तर झालं. ठीक आहे, चला आता मी काय करतो, हा मी काय करतो आता तुम्हाला आता हे जमलंच, आता थोडंसं ऍडव्हान्स म्हणजे ह्याच पद्धतीचं ह्याच ह्याचं पण थोडंसं कॅल्क्युलेटिव्ह देतो. ओके, म्हणजे जर तुम्हाला असं म्हणजे परीक्षेत बघून भीती वाटू नये, कारण तुम्हाला समजलं पाहिजे की आपल्या क्लासमध्ये झालेलं आहे, भ्यायची काहीच गरज नाही, किती अवघड येऊ द्या ताण घ्यायची गरज नाही. समजा त्यांनी थोडंसं असं विचित्रपणा केला, अशी एक रेष मारली, अशी एक रेष मारली, ठीक आहे, अजून या ठिकाणी अशी एक रेष मारली, ओके, अशी रेष मारली आणि परत ह्यातून पण अशी एक रेष मारली, ओके, त्यानंतर अशी एक रेष मारली, ओके, त्यानंतर अजून एक अशी एक रेष मारली आणि तुम्हाला म्हटलं की सांगा यामध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे, एकूण त्रिकोणांची, ओके, एकूण त्रिकोणांची संख्या तुम्हाला जर म्हटलं एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे, ओके, एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे असं जर तुम्हाला म्हटलं तर काय करायचं, सेम पद्धतीने करायचं. कोण करतंय मग आता हे सेम पद्धतीने मगाशी ज्या पद्धतीने आपण केलेलं होतं, या पद्धतीने ज्या पद्धतीने केलेलं होतं त्याच पद्धतीने हे पण करायचं आहे. चला सोडवा पटापटा पटा. विकास, पूनम, रोहित, विजय, पटपट पटपट लगेच सोडवायचं आहे. हा, कोण सोडवतंय मग? चला ट्राय करायचं आहे, मी तर सोडवून लगेच येणारच आहे, काय ताण घेऊ नका, तुम्ही ट्राय करायचं. व्हेरी गुड. पीयूची स्पीड जर आपण बघितलं, दर्शना, नाजुका, हा दर्शना थोडंसं कॅल्क्युलेशन मध्ये तुमचं काहीतरी गडबड झाली असेल, एकदा कॅल्क्युलेशन चेक करा. पूनम व्हेरी गुड, खूप छान, परंतु प्रयत्न केला हे चांगली गोष्ट आहे. चुकलं चुकू द्या, प्रयत्न करा, चुकतंय चुकू द्या, आपण चुकतोय म्हणून तर क्लास करतोय. जर तुम्हाला येत असतं तर तुम्ही आता आनंद सारखं सिलेक्शन झालं असतं तुमचं, आनंदला येतंय म्हणून ते सिलेक्शन झालं. बघा एक, दोन, तीन आणि चार, काय नाही तर फक्त काय करायचं असेल आकडा लिहून घ्यायचं आडव्या लाईनने. लगेच दुसऱ्या ठिकाणी पण असंच आकडा या ठिकाणी काय करायचं लिहून घ्यायचं, एक, दोन, तीन आणि चार. परत खाली पण तसंच या ठिकाणी काय करायचं आकडा लिहून घ्यायचं, एक, दोन, तीन आणि चार. म्हणजे या सगळ्यांची बेरीज करायची, बाकी काहीच करायचं नाही. ठीक आहे, काय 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 करायचं नाही बाकीचं, एक, दोन, तीन आणि चार. मग यांची बेरीज करायची किती येते मित्रांनो, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार किती येते? एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार किती आलं? दहा. मग इथं दहा आली. त्याच पद्धतीने इथं सुद्धा किती येणार आहे? दहाची येणार आहे. एक दोन तीन चार. इथं पण किती येणार मित्रांनो? दहाची येणार. इथं पण एक दोन तीन चार किती येणार? दहाची येणार. ठीक आहे, दहा येणार. म्हणजे ह्याची जर आपण बेरीज केली तर आपलं आपल्याला उत्तर येतंय. म्हणजे दहा चौक किती आलं मित्रांनो? चाळीस आलं. ठीक आहे, दहा चौक किती आलं? चाळीस आलं. समजतंय सगळ्यांना? काय कोणाला यामध्ये अडचण? बघा बघताना किती अवघड वाटतंय नाही का? हा, बघताना किती या ठिकाणी अवघड वाटतंय. ओके, हा सॉरी, दर्शना नाही दर्शन, बरोबर आहे दर्शन, it's okay, no problem. चला मग आता इथं काय झालं? चाळीस. समजतंय का मला एकदा येस करा? समजतंय का मला एकदा येस करा? ओके, समजतंय का एकदा मला हे उत्तर देऊन तुम्ही येस करायचं आहे. मी तुम्हाला हे उत्तर हे आता तुम्हाला काय करतोय मित्रांनो, अं, हे करतोय. ठीक आहे, दर्शन. चला सांगा बरं मग ह्याचं काय होईल? दर्शन सांगा, याचं मला उत्तर काय येईल? मला पटकन सांगायचं आहे याचं उत्तर काय येतंय ते तुमच्या तोंडून मला पटकन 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 या ठिकाणी सांगायचं आहे. ओके, हे सगळ्या सरळ रेषा आहेत असं धरून चालायचं बरं का. माझ्याकडून काढताना मी तिरक्या वगैरे जरी वडल्या तरी सरळ रेषा आहेत गृहीत धरायचं आहे. तर यामध्ये एकूण त्रिकोणांची संख्या मला सांगा किती आहे? एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे? त्रिकोणांची संख्या. ओके, येस येस, सगळ्याला समजत आहे. विजय, नाजुका, प्रशांत, अश्विनी, ज्योती. ठीक आहे, मला सांगा यामध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे? एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे? लगेच टाईप आपण बदलणार आहे, दुसरा टाईप या ठिकाणी आपण घेणार आहे लगेचच. हम्म चला, ओके, व्हेरी गुड. दर्शनचं सर्वप्रथम या ठिकाणी सांगितल्या पद्धतीने उत्तर आलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर किती आहे? अठरा अठरा अठरा. व्हेरी गुड. सगळ्यांच्या या ठिकाणी प्रशांत, ज्योती, अश्विनी, पूनम, पियू, व्हेरी गुड, रोहित, दर्शन, विजय, खूप छान. कसं आलं या ठिकाणी जर आपण बघितलं तर कसं आलेलं आहे मित्रांनो, तर काय करायचं, यांचं फक्त नंबरिंग देऊन घ्यायचं. आता लगेच दुसरा टाईप आपण घेणार आहे. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन आणि तीन, म्हणजे किती झालं? सहा, सहा बारा आणि सहा अठरा. म्हणून याचं उत्तर किती झालं मित्रांनो? अठरा आलं. या सगळ्यांची काय केली? बेरीज केली. ठीक आहे, एक अधिक दोन अधिक तीन बरोबर किती आलं? सहा. परत यांची पण बेरीज केली, एक अधिक दोन अधिक तीन बरोबर किती आलं? सहा. यांची पण बेरीज केली, एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा. मग ह्या परत या सगळ्यांच्या बेरजेची बेरीज केली, सहा अधिक सहा अधिक सहा बरोबर किती झालं? अठरा. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर किती झालं? अठरा. आता टाईप आपण काय करतो मित्रांनो, बदलतोय, टाईप बदलतोय. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलेलं आहे, सगळ्यांनी येस कन्फर्मेशन दिलेलं आहे. म्हटलं आपण काय करतो मित्रांनो, टाईप या ठिकाणी लगेचच बदलतोय. आता दुसरा टाईप, आज म्हणजे आतापर्यंत दोन वेगवेगळ्या अवघड अवघड आपण टाईप बघितले. समजा तुम्हाला जर आता त्यांनी वेगळंच काहीतरी दिलं, ठीक आहे, आणि सांगितलं त्रिकोणाची संख्या मोजा, म्हणजे त्यांनी जर समजा असं दिलं तुम्हाला, ओके, हा एक असा त्रिकोण काढला, हा एक त्रिकोण काढला आणि आता असं आडव्या, फक्त आडव्याच रेषा मारल्या एक, ओके, अशा आडव्याच रेषा मारल्या. ठीक आहे, फक्त काय केलं, अशा आडव्या रेषा मारल्या आणि विचारलं की त्रिकोणांची संख्या सांगा, त्रिकोणांची संख्या सांगा, त्रिकोणांची संख्या.
तर काहीच करायचं नाही, काही कॅल्क्युलेशन वगैरे या याच्यामध्ये काहीच करायचं नाही मित्रांनो, काहीच कॅल्क्युलेशन वगैरे यामध्ये काहीच करायचं नाही अशा टाईपमध्ये. ठीक आहे, अशा टाईपमध्ये काहीच करायचं नाही. फक्त काय करायचं, फक्त काय करायचं अशा टाईपमध्ये, ह्यामध्ये फक्त काय करायचं, असं नंबर किती, फक्त इथं किती घर आहे तेवढी मोजायची, एक दोन तीन आणि चार, बस याचं उत्तर चार आलं. बघा किती सोपं आहे, फक्त चार उत्तर आहे. काही इथं कॅल्क्युलेशन करायचं नाही, काही करायचं नाही, काही करायचं नाही, बिंदास डोळे झाकून चार उत्तर द्यायचं, फक्त घर मोजायचे आणि उत्तर द्यायचं. चला मग अजून फक्त याचं एकच घेतो कारण हे सोपं आहे. ओके, तुम्हाला जर असं दिलं आणि विचारलं की यामध्ये त्रिकोणाची संख्या किती आहे, याच्या पलीकडे होऊ शकत नाही. ठीक आहे, तुम्हाला असं दिलं एक दोन तीन, ठीक आहे, आता सांगा मग किती आहे त्रिकोणाची संख्या, काही कॅल्क्युलेशन आहे का? मी थंबनेलवर तीन सेकंद तर लिहिलं, त्याला तीन सेकंद पण लागत नाही. ठीक आहे, तीन सेकंद पण लागत नाही तर, कारण बघा किती सोपं आहे. आता हे हा कोण सांगतंय लगेच, चला ह्यात सांगा मला त्रिकोणाची संख्या, लगेच मग पुढचा टाईप देऊ, सगळ्यांची उत्तर आले की त्रिकोणांची संख्या बघता क्षणी ना कोणतं कॅल्क्युलेशन आहे, त्रिकोणांची संख्या. लगेच पुढच्या टाईपकडे जाऊया आपण. हम्म एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे मित्रांनो, पाच पाच पाच. व्हेरी गुड, नाजोका पिओ उत्तर आलेलं आहे. किती आहे, पाच. ठीक आहे, पाच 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 पाच. कसं, जेवढी घरं आहे तेवढी फक्त मोजायची, जेवढी घरं आहे तेवढी फक्त मोजायची आहेत. एक दोन तीन चार आणि पाच. झालं उत्तर किती आलं, पाच आलं. चला आता पुढे जाऊ लगेच, आता थोडंसं हार्ड हार्ड टाईपकडे जाऊया आपण, अवघड टाईपकडे जाऊ आणि मोजूया की कसं आहे. समजा आता त्यांनी काय केलं मित्रांनो, आपल्याला थोडंसं आता म्हटलं की लय सोपं सोपं लय झालं, आता त्यांनी काय केलं, थोडंसं विचित्रपणा करायचा जर प्रयत्न केला. ठीक आहे, काय केलं मित्रांनो या ठिकाणी, विचित्रपणा या ठिकाणी करायचा जर त्यांनी प्रयत्न केला तर कसं करायचं, हम्म येस येस हम्म तर कसं करायचं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत, काय प्रॉब्लेम नाही. बघा आता हे सगळ्यांचं आतापर्यंत जे शिकलेलं आहे ते जर या ठिकाणी मिक्स त्यांनी करायचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांनी जर असं केलं, ओके, त्यांनी काय केलं मित्रांनो, अं, आतापर्यंत जेवढं आपण शिकलेलो आहे त्याचं जर त्यांनी असं मिक्स जर करायचा प्रयत्न केला, म्हणजे हा एक त्यांनी त्रिकोण काढला, ठीक आहे, हा एक त्रिकोण काढला, त्यानंतर अजून अशा दोन रेषा मारल्या, ठीक आहे, अजून या ठिकाणी अजून त्यांनी त्रिकोणाची संख्या या ठिकाणी समजा वाढवली, अजून या ठिकाणी समजा त्यांनी काय केली, त्रिकोणाची संख्या अशी वाढवली. ओके, अजून काय केली त्यांनी, त्रिकोणाची संख्या समजा वाढवली, आणि अजून या ठिकाणी त्यांनी काय केलं, अशी रेष मारली. ठीक आहे, हा अजून त्यांनी काय केली, अशी रेष मारली, आणि त्यांनी म्हटलं की सांगा आता ह्या भल्या मोठ्या त्रिकोणामध्ये एकूण त्रिकोणाची संख्या किती आहे, एकूण त्रिकोणाची संख्या किती आहे, हे जर तुम्हाला आता या ठिकाणी काढायला दिलंच, ठीक आहे, असं जर या ठिकाणी तुम्हाला काढायला दिलं तर कसं काढायचं, तर कसं काढायचं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता सर्वप्रथम बघा काय करायचं, जे पण त्यांनी बाण टाकलेला आहे, जे पण बाण टाकलेला आहे, कुठे टाकला, इथं टाकलाय, ठीक आहे, कुठं टाकलाय बाण मित्रांनो, इथं टाकलाय. तर ह्याच्या वरचे मोजायचे किती घर आहेत, एक आणि दोन. मग ह्याचं किती झाली हो संख्या, हे एक आणि दोनची ह्याची जर काउंट केली तर किती झाली, आपण पहिल्यांदा मगाच्या टाईपमध्ये जो शिकलेलो आहे त्या पद्धतीने काय करायचं, एक आणि दोन करायचं. ठीक आहे, काय करायचं, एक अधिक दोन म्हणजेच किती झाली याची, तीन झाली. याचा विषय मिटला. ठीक आहे, याचा विषय मिटलेला आहे. आता ह्याला परत ह्याला परत काउंट करायचं नाही, ह्याचा विषय मिटला. आता काय करायचं, आता काय करायचं, खालचे आता जे सिंगल सिंगल घर आहेत, एक दोन तीन चार पाच आणि सहा. ठीक आहे, याचं काउंट करू. मग ह्याची बेरीज किती येते मित्रांनो, आपण एन एन प्लस वन भागिले एन गुणिले एन प्लस वन भागिले दोन म्हणजे एकूण संख्या ह्यांची बेरीज, किंवा डायरेक्ट मग असं पण करा, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा असं पण करू शकता. म्हणजेच किती येते, सहा सत्त बेचाळीस भागिले अं, दोन म्हणजेच किती येते ह्यांची बेरीज एकवीस येते. किती येते एकवीस. तर ह्यांचं पण मिटलं. आता आता राहिलं कोण हो मित्रांनो, मग आता राहिलं कोण, म्हणजे हे मिटलं हे मिटलं, आता परत घ्यायचं नाही याला. ठीक आहे, आता कोण राहिलं मित्रांनो, इथं एक राहिला कोपरा, हे हा जो बाण टाकलेला आहे, ठीक आहे, हा जो बाण टाकलेला आहे हा एक कोपरा राहिलेला आहे. मग ह्याला काउंट करू, एक आणि दोन, मग ह्यांची किती झाली मित्रांनो, एक अधिक दोन. ठीक आहे, एक अधिक दोन म्हणजे इथं किती झाली हो, इथं जर एक अधिक दोन जर बघितलं तर हे तीन झाली. म्हणजेच या ठिकाणी जर आपण बघितलं तर किती गरज आली, ओके हा किती गरज आली तर हे एकवीस, म्हणून एकूण त्रिकोणांची संख्या सांगा आता, एकूण त्रिकोणांची संख्या, एकूण त्रिकोणांची संख्या, ठीक, एकूण त्रिकोणांची संख्या किती झाली मित्रांनो या ठिकाणी, तर हे तीन, बघा आता मी काउंट डबल मोजायचं नाही, हे तीन, मग या ठिकाणी मी तीन लिहितो लगेचच, जे पण तीन आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, हे तीन आणि हे तीन, ठीक आहे, अधिक हे तीन आणि कोण हो, आणि हे एकवीस, हे एकवीस म्हणजेच किती झालं, एकवीस आणि सहा जर केलं तर आपलं उत्तर किती आलं, सत्तावीस आलं. Okay, very good very good, सत्तावीस उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, चला आता याच टाईपचं मी तुम्हाला देतोय. बघा काय केलेलं आहे पुन्हा एकदा सांगतो. तर अशा गणितामध्ये काय केलं मित्रांनो, फक्त सेपरेट सेपरेट आधी हे दोन काउंट केले, ठीक आहे, परत या ठिकाणी काय केले, हे सहा काउंट केले, हे सहा काउंट केले आणि परत हे दोन काउंट केले, असे सेपरेट सेपरेट या ठिकाणी काउंट केलेले आहेत. आता त्याच पद्धतीने अजून मी तुम्हाला काय करतो, एक तुम्हाला सोडवायला या ठिकाणी देतो, तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, ट्राय करायचं आहे, तुम्ही स्वतः ट्राय करायचं आहे. ओके, चला घाबरायचं नाही, कितीही मोठं गणित येऊ द्या मित्रांनो, आपल्या शॉर्ट ट्रिक ज्या आहेत त्या जबरदस्त आहेत, त्या शॉर्ट ट्रिकनुसार आपल्याला सोडवायचं आहे. बघा हे जर आपण या ठिकाणी सोडवलं, हे जर आपण या ठिकाणी सोडवायचा प्रयत्न केला, हा हे जर या ठिकाणी आपण सोडवायचा प्रयत्न केला, चला हम्म येस हम्म मग मला सांगा यामध्ये, ठीक आहे, आणि अजून एक समजा इथं अशी रेष मारली, ठीक आहे, अशी एक रेष मारली, तर मला सांगा एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे, एकूण त्रिकोणांची एकूण त्रिकोणांची संख्या, एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे? यामध्ये आपल्याला सांगायचं आहे एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे. चला कसं काढायचं मग, कसं काढायचं एकूण त्रिकोणांची संख्या मित्रांनो? काय करायचं आता? ओके हा, किंवा अजून अजून त्यांनी किचकटपणा करायचा जर यामध्ये प्रयत्न केला काय प्रॉब्लेम नाही. अजून थोडासा किचकटपणा जर आपण या ठिकाणी करायचा प्रयत्न केला, अजून एक रेष मारू, अजून एक रेष मारू आणि अजून याला काउंट. आता सांगा बरं, आता सांगा. ठीक आहे, हा थोडंसं अजून चेंज केलेलं आहे तर या पद्धतीने सांगा आता. व्हेरी गुड, पहिलं जे बरोबर होतं ठीक आहे, पहिलं अठरा आलेलं आहे, काय प्रॉब्लेम नाही. ओके, पहिलं अठरा आलं कन्सिडर करू. मी अजून यामध्ये काही चेंजेस केले, आता मला सांगा नव्या पद्धतीने. अजून मी यामध्ये काही चेंजेस केले तर आता सांगा नव्या पद्धतीने काय होते. आणि अजून थोडे चेंजेस केले, आता मला सांगा. येस, ओके, हम्म तर काय होतंय? व्हेरी गुड, तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या ठिकाणी उत्तर पण यायला लागलेले आहेत. येस, मग काय करायचं मित्रांनो, तर इथं एक जे पण आपल्याला रिकाम्या जागा दिसत आहेत, कसं एक दोन तीन, ठीक आहे. मग ह्यांचा अगोदर काउंट करून घ्यायचं. मागाशी पहिल्या टाईपला आपण केल्यानुसार काय करायचं, ह्यांची बेरीज एक अधिक दोन अधिक तीन म्हणजेच किती होते मित्रांनो, सहा येते. विषय मिटला ह्यांचा. तर आता परत काय करायचं, उरलेल्यांची करायची. ठीक आहे, उरलेल्यांची या ठिकाणी काउंट करायचं, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा. ह्यांची जर बेरीज किती किती होते, सहा सत्त बेचाळीस भागिले दोन. म्हणजे आपण कशी करतो हे असे अशी बेरीज करत बसायचं नाही, ठीक आहे, अशी करत बसायचं नाही बेरीज, आपल्याला वेळ नसतो. एक अधिक दोन अधिक, डायरेक्ट काय करायचं, शेवटचा अंक बघायचा कोणता आहे, सहा. म्हणजेच काय करायचं, ह्या पद्धतीने करायचं, N okay N plus one भागिले दोन, या पद्धतीने आपलं पटकन करून घ्यायचं. ठीक आहे, एन प्लस वन भागिले दोन म्हणजेच किती होतो, एन किती आहे सहा, गुणिले सात भागिले दोन असं करायचं, म्हणजे बेचाळीस भागिले दोन म्हणजेच किती होतं एकवीस, म्हणजेच हे किती झालं एकवीस आणि हे सहा. ठीक आहे, एकवीस अधिक सहा म्हणजेच आपलं उत्तर किती आलं मित्रांनो, सत्तावीस उत्तर आलं. ठीक आहे, सत्तावीस उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, चला तर आता ह्या टाईपचे तुम्ही काय करा, रिव्हिजन करा. आपण लगेच काय करूया, पार्ट टू या ठिकाणी घेऊन येऊया. ठीक आहे, पार्ट टू घेऊन येऊया. आणि तुम्हाला जर अशाच पद्धतीने शिकायचं असेल, वाटते तुम्हाला की बाबा माझं समजत आहे, तर नक्की आपले पहिल्यापासून बेसिक पासून एकदम लाईव्ह क्लास सुरू आहेत मित्रांनो डेली, नक्की जॉईन करा. फक्त आठशे पन्नास मध्ये एक वर्ष व्हॅलिडिटी, या सगळ्या परीक्षांची तयारी या ठिकाणी टू the point आपण करून घेतोय. फक्त आठशे पन्नास रुपये मध्ये सध्या ऑफर सुरू आहे, ऑफरचा लाभ घ्या. लवकरच एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे. सगळं तुम्हाला कंटेंट वगैरे या ठिकाणी तुम्हाला यामध्ये दिलं जात आहे, लाईव्ह क्लास आहेत. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला संपर्क करा.
कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा, किंवा जर तुम्हाला डायरेक्ट जॉईन व्हायचं असेल तर या नंबरला बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला डायरेक्ट आठशे पन्नास फोन पे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला जॉईन करून घेतलं जाईल. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता, कॉल देखील करू शकता. ठीक आहे, चला thank you very much. भेटूया नेक्स्ट क्लासमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. आणि याला सुद्धा नक्की जॉईन करा. पहिल्यापासून एकदम कितीही तुमचं बेसिक असू द्या.